तात्या प्यालाय ताक, ताक पिऊन पडलाय गार, घेणार आहोत बुडलाय ठार, घेणार आहोत त्याच्या कानात दसी, लोणकर घेतोय म्हशी, म्हशीचं मतमत तळ, गोविंदा लेझिम खेळ, लेझिम मिळाले गोठ, बाबू हाकतोय मठ, मठची तुटली दोरी, तुळशीराम करतोय नेरी, नेरी होतं वांग, जाऊन शिनादादाला सांग, शिनादादाच्या हातात छडी, भिकू ओढतोय बिडी, बिडीला चवना दहू, साहेब्या कच्चून जेऊ, दगडू लाल येऊ, हिवाला नाही गोंगड, वडा बाळवंताचं टंगड, टंगड्या हाणली वान, बैर देतोय कान, कानाला नाही ऐकू, घेणार रावताला नाही बायको, घेणार रावताच्या कानात दसी, लोणकर घेतोय म्हशी, म्हशीचं मतमत तळ, गोय गोयंदा लेझिम खेळ, लेझिम मिळाले गोट, बाबू हाकतोय मोठ, मोठची तुटली दोरी, तुळशीराम करतोय नेरी, नेरी होतं वांग, जाऊन शिनादादाला सांग, शिनादादाच्या हातात छडी, भिकू ओढतोय बिडी, बिडीला चवना दहू, साहेब्या कच्चून जेव, दगडू लाल येऊ, हिवाला नाही गोंगड, वडा बाळवंताचं टंगड, टंगड्या हाणली वान, बैर देतोय कान, कानाला नाही ऐकू, घेणार रावताची घेणार रावताला नाही बायको, त्याच्या संसाराची राळ, त्याच्या गळ्यात होती माळ, माळच म्हणे जुलं, दिगंबर मुंबईला गेलं, मुंबईहून आणल्या छप्पा, ऐका बागाबायाच्या गप्पा. आता काय करायचं?